नमस्कार, मी अमिता, तुम्ही पाहत आहात E6TV Marathi. आजची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे यासाठी मोठा संघर्ष झाला. सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू केले. त्यानंतर मराठवाड्यात कुणबी ओबीसी प्रमाणपत्र वाटप सुरू झाले आहे. चला तर बघूया कितक्या जणांना त्याचा लाभ झाला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाजाने मोठे आंदोलन केले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत दोनदा मोर्चा धडकला. त्यानंतर मराठा समाजाला कुणबी दाखले मिळालेत यासाठी राज्य सरकारने राज्यात कुणबी नोंदणीचे शोध घेण्याचे निर्देश दिले. तर हैदराबाद गॅझेटियरसह सातारा आणि इतर गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर अनेक जिल्ह्यात कुणबी नोंदी आढळल्या. कुणबी मराठा आणि मराठा कुणबी असे जातीचे दाखल देण्याचे काम सुरू झाले. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात यानंतर मराठा समाजातील अर्जदाराला कुणबी जात प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू झालं आहे. इतक्या लोकांना त्याचा फायदा झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर 2 सप्टेंबर रोजी निघालेला हैदराबाद गॅझेटियर GR अनुसार मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात 3.5 महिन्यांमध्ये मराठा समाजाला केवळ 98 कुणबी ओबीसी प्रमाणपत्रे मिळाली आहेत. त्यासाठी केवळ 594 जणांनी अर्ज केले होते. 98 अर्ज मंजूर केल्यानंतर प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहे. त्यात सर्वाधिक 445 अर्ज ही एकट्या परभणी जिल्ह्यातील आहेत. परभणी जिल्ह्यात त्यापैकी 47 कुणबी प्रमाणपत्र मिळाली आहेत. उर्वरित अर्जाची चौकशी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा समाजाला कुणबी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, हैदराबाद गॅझेटियर लागू करावा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानात 21 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान आंदोलन केले होते. त्या आंदोलनावेळी राज्य सरकारने 2 सप्टेंबरला मराठा समाजाचा कुणबी आरक्षणासाठी लागणारे हैदराबाद गॅझेटियर काढले. पण प्रत्यक्षात शासन निर्णय जारी झाल्यानंतरच्या मराठा समाजाच्या फक्त 98 जणांचाच हैदराबाद गॅझेटियर अनुसार जात प्रमाणपत्र मिळाली आहेत. पुढच्या बातमीसाठी पाहत रहा E6TV Marathi.